शेतकऱ्यांना थेट मदत देण्याच्या सूचना. मुख्यमंत्र्यांची पुन्हा मोठी घोषणा, तीन सर्वात मोठे निर्णय. दुसरा निर्णय शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. पाळीव प्राण्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात रुग्णालय उभारा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पशुसंवर्धन विभागाच्या 100 दिवसांच्या आराखड्याच्या अनुषंगाने आढावा बैठकीचे आयोजन. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात यासाठी रुग्णालय उभारण्याचा प्रस्ताव तयार करण्याचे निर्देश. पशुसंवर्धन विभागातील रिक्त पदे तातडीने भरण्यासंदर्भात कारवाई पूर्ण करावी. पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा देण्यासंदर्भातील प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना. राज्यातील पशुधन वाढवण्यासाठी पशुसंवर्धन विभागाने गायी पैदाशीसाठी स्वतःची यंत्रणा उभारावी. शेतकऱ्यांचा सहभाग घ्यावा. चारा उत्पादनासाठी जमिनी उपलब्ध करून घेऊन उत्पादन वाढवावे. विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबवताना इतर विभागाचेही सहाय्य घेण्यात यावे. शेळ्यांमधील देवी लंपा चर्मरोग प्रतिबंधक लस निर्मिती लवकर करण्यात यावी. राष्ट्रीय संदर्भ लस चाचणी प्रयोगशाळा लवकर कार्यान्वित करण्याचे नियोजन करण्याच्या सूचना. लाळ खुरकत PPR प्रतिबंध लसीकरण मोहीम राबवावी. बर्ड फ्लूसारखे रोग पसरू नयेत यासाठी काळजी घ्यावी. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. पीक नुकसान मदतीच्या वाटपासाठी उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मदत व पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत 100 दिवसांत करावयाच्या कामकाजाचा आढावा. ई-पंचनामा प्रकल्पाची प्रायोगिक तत्त्वावर अंमलबजावणी करण्याच्या सूचना. शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांची ई-KYC प्रक्रिया तातडीने करून त्यांना थेट मदत देण्याच्या सूचना. अमरावती आणि नाशिकमध्ये पुनर्वसन प्राधिकरण कार्यान्वित करण्याबरोबरच अतिरिक्त 8 प्राधिकरणासाठी मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव आणण्याचे निर्देश. 1976 पूर्वी पुनर्वसन झालेल्या गावांसाठी दिलेल्या वस्तीमध्ये नागरी सुविधांचे कामे पूर्ण करून ग्रामविकास विभागाकडे वर्ग करण्याबाबतचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना. राज्य आपत्कालीन प्रतिसाद केंद्र व जिल्हा आपत्कालीन प्रतिसाद केंद्राचे अद्ययावतीकरण करण्याचे निर्देश. कोकण आपत्ती सौम्यीकरण व इतर Maharashtra तील सौम्यीकरण प्रकल्पाची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आल्या आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. गोड्या पाण्यातील मासेमारी वाढवण्यासाठी धोरण तयार करावे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मत्स्य व्यवसाय विभागाच्या 100 दिवसाच्या नियोजनाचा आढावा.
राज्यात गोड्या पाण्यातील खंडांतर्गत मासेमारीला मोठा वाव असल्याने यामध्ये वाढ करण्यासाठी तसेच मत्स्यबीज मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होण्यासाठी धोरण तयार करण्याच्या सूचना. मत्स्यबीज उपलब्धता हे गोड्या पाण्यातील मासेमारीसाठी अत्यंत महत्त्वाचे असल्याने यासाठी ध्येयात्मक काम करण्याचे निर्देश. राज्यात ज्या ठिकाणी मत्स्यबीज प्रक्रियेविषयी चांगले काम होत आहे त्यांना प्रोत्साहन आणि निधी देण्याच्या सूचना. सागरी मासेमारीविषयक सर्वसमावेशक धोरण तयार करण्याचे निर्देश. केंद्र शासनाने मत्स्य व्यवसायात कृषी व्यवसायाचा दर्जा दिला असल्याने केंद्राच्या नियमानुसार राज्यातील मत्स्य व्यावसायिकांना लाभ देण्याची कारवाई करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तसेच धरण क्षेत्रातील मासेमारी व्यवसायासाठीही सर्वसमावेशक धोरण तयार करावे. मासेमारी संस्थांनी पारदर्शकतेवर भर देण्यात यावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे तीन महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळामध्ये मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.